नमस्कार, आज मी तुम्हाला पावभाजी दाल तडका बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपण नेहमी पावभाजीचं साहित्य हवं असं काही नाही, आपण मुगाच्या डाळीपासून किंवा तुरीच्या डाळीपासूनही पावभाजीच्या टेस्टचा डाळ पावभाजी दाल तडका बनवू शकतो आणि तो खूप सुंदरही लागतो. तुम्हाला आवडला तर मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्रा सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. मी ही एक मोठी वाटी भरून डाळ धुवून स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. डाळीमध्ये थोडंसं पाणी घालून कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. पावभाजी दाल तडका बनवण्यासाठी मी ही दोन मोठे कांदे कप मी मीडियम कांदे कापून घेतले, ही एक टोमॅटो कापून घेतला आहे, हे थोडंसं आलं, लसूण आणि एक छोटा कांदा याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट, आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि मसाल्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा एक छोटा चमचा हळद, दोन दोन छोटे चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा भरून पावभाजीचा मसाला घालायचा आहे. कांदा, आलं आणि लसूण याची बारीक पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून चांगली छान बारीक पेस्ट पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. आता त्याच्यामध्ये एक कांदे घालून घ्यायचे. कांदा थोडासा परतला त्याच्यात कढीपत्ता घालायचा आहे. ते हलवून घ्यायचं छान. कांदा असा पारदर्शक व्हायला लागला त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचं आहे. टोमॅटो पण चांगलं परतून घ्यायचं आहे.
त्यामध्ये एक चिमूट हिंग घालायचं, ते वाटलेली पेस्ट घालून घ्यायची. ते पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. अशा पद्धतीने डाळ तडका बनवला तर एकदम पावभाजीसारखी चव येते या डाळ तडक्याला. तुम्ही तुम्हाला खूप आवडेल याची मला खात्री आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता एक पेस्ट आणि कांदा छान तेल सुटेपर्यंत परतून झाला आहे. मध्ये हे सगळे मसाले घालायचे. हा एक चमचा पावभाजीचा मसाला घालायचा आहे. हा एव्हरेस्टचा पावभाजीचा मसाला आहे. त्याची टेस्ट खूप छान असते. तुम्ही शक्यतो तेच आणा आणि तुम्हाला ते नसेल मिळत तर दुसरं कुठलंही चालेल. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. ही मी मुगाची डाळ शिजवून घेतली. तुम्हाला तुरीची आवडत असेल तर तुम्ही तुरीची पण घेऊ शकता. मी आता ही चांगली छान घोटून घेते. थोडंसं वाटीभर गरम पाणी घालून घोटून घ्यायची. ही डाळ थोडीशी घट्टच ठेवायची, कारण पावभाजीसारखी घट्टपणा यायला हवा, म्हणून थोडीशी डाळ जास्त घालायची आणि घट्टच ठेवायची. यामध्ये ही डाळ घालून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं पावभाजीसारखं. तर मी सगळं याच्यात मिक्स करून घेतलं आहे. पावभाजीचा आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची तीन चार मिनटं.
हाताने मधून मधून हलवत राहा, कारण डाळ खाली बुडाशी लागू शकते, म्हणून असं थोडंसं मधून मधून हलवत राहा. आपल्याकडं पावभाजीचं साहित्य नसेल आणि पावभाजीची पावभाजी खायची इच्छा झाली असेल तर अशा पद्धतीने पावभाजी डाळ तडका नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही पावाबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता, भाताबरोबरही खाऊ शकता. छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची वरून. अशा पद्धतीने आपला पावभाजी तडका तयार आहे.